बेडग मंगसुळी रस्त्यावर एका चारचाकी वाहनावर पाठलाग करून घातला दरोडा सात लाख रुपये लुटल्याची घटना बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्ती नजीक चारचाकी वाहनांचा पाठलाग करून सिने त्याच्याकडील रोख रक्कम सात लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे दोन हे चोर चार वाहनातून पसार झाले आहेत लक्ष्मण कदम वयवर्ष एकोणतीस व विकास शंकरराव सोनटक्के वयवर्ष पस्तीस राहणार दोघे मुळशी पुणे असं लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नाव आहेत किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात असताना बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयत्यानं पिकअपच्या काचावर मारला यावेळी भयभीत झालेल्या या, या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले लुटारूंनी गाडी तुतरून पिकअप गाडीतील सात लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले हा लुटीचा प्रकार पहाटेच्या चार वाजताच्या सुमारास घडला या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिंग हे फौज फा। फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास मिराज ग्रामीण पोलीस करत आहेत माझं नाव बिकल शंकर संत मी पुण्यावर माझ्या मग माझ्या मागे गाडी आहेत असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून परत गाडी लावतील गाडी लावली होती त्यांच्या सगळ्यांच्या बैठकी होते मोठमोठा इथला आले तातावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना अडवी लावली मी गेलो गाडी गाडी खाली गेली आहे तू जोपूर्व मारायलाच चाललो होती प्रेरणा आहे माझ्या गाडी सातापूर्वी तयार केली त्याने मारले मारली आणि आम्ही बोलून गेलो तू वाचवण्यासाठी तो तयाज घेऊन फरार झाले आईने आम्हाला अडवलं होतं त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता आणि को एक होती पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे असे मिळून पाच सात लोक होते त्यांच्या हातात कोयते तलवारी वगैरे होते